सभापती महोदय, अत्यंत महत्वाची अशी लक्षवेधी आहे, कारण आपल्या राज्यामध्ये अन्न व नागरी पुरवठा या विभागामध्ये आणि विशेष करून गडचिरोली जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार गडचिरोलीमध्ये काही राईस मिल्सच्या माध्यमातून होत आहे. 80%, 85%, 90% राईस मिल्स हे चांगलं काम करतात आहे. 10-15% राईस मिलर्सने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये मी लक्षवेधीमध्ये जी माझी भूमिका होती ती सुद्धा मांडली. आपलं उत्तर जे या ठिकाणी आलेलं आहे ते सुद्धा मला माहिती आहे. या ठिकाणी माझ्याजवळ 2018 पासून तर 2025 पर्यंतच्या जानेवारी पर्यंत सर्व घटनाक्रम आहे की कशा कशा पद्धतीचा गैरव्यवहार त्या राईस मिलर्सच्या माध्यमातून झाला, केंद्रीय पथकाच्या माध्यमातून, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून, राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा सचिवाच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणच्या स्थानिक पुरवठा अधिकाऱ्याच्या माध्यमातून, महाव्यवस्थापकाच्या माध्यमातून ज्या ज्या कारवाई त्या ठिकाणी अपेक्षित होत्या त्या कारवाई झाल्या किंवा कसं याचं सुद्धा या ठिकाणी लक्षवेधीमध्ये उल्लेख केलेला आहे. आपण जे उत्तर दिलेलं आहे पूर्ण 100% समर्पक अशा पद्धतीचं उत्तर नाही आहे. या ठिकाणी मला सांगायचं सभागृहामध्ये की गेल्या या ठिकाणी 3 वर्षामध्ये 106 कोटी रुपयाचा अपहार झाल्याप्रकरणी शासनाच्या अन्न व नागरी पुरवठ्याच्या महाव्यवस्थापकाच्या माध्यमातून FIR दाखल झालेली आहे. एक FIR दाखल झालेली आहे डिसेंबर 2023 मध्ये आणि त्याच्यामध्ये 6 कोटी 29 लाख 3,844 रुपयाची त्या ठिकाणी FIR दाखल झालेली आहे. पुढे हे राईस मिलचं नाव मी या ठिकाणी सांगतो, एकत्रित सर्व राईस मिलचं सांगतो. दुसरी FIR दाखल झालेली आहे 2024 मध्ये, त्याची जी व्हॅल्यू काढलेली ती 0 रुपये आहे. आणि तिसरी जी FIR दाखल झालेली आहे ती 96 कोटी 40 लक्ष रुपयाची आहे. असे एकूण 106 कोटी रुपयाचा FIR दाखल जी झालेली आहे त्या FIR ची कॉपी सुद्धा माझ्याजवळ आहे. याच्यामध्ये सातत्याने त्या ठिकाणच्या सिटीजन फोरमने, त्या ठिकाणच्या जे चांगले काम करणारे अधिकारी आहेत त्या सर्व लोकांनी अनेक वेळ शासनाला ही बाब निदर्शनास आणून दिली, परंतु प्रत्येक वेळेस आपल्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या मंत्रालयात बसणाऱ्या काही कक्ष अधिकारी आणि काही अधिकाऱ्यांच्या मार्फत आणि त्यांच्यापासून तर खाली पुरवठा अधिकाऱ्यापर्यंत ही अशी चेन आहे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारची सेटिंग आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला या सर्व राईस मिलर्सवर कारवाई झालेली आहे त्यांच्यावर प्रत्यक्षामध्ये ती कारवाई थांबवण्यात आलेली आहे. किंबहुना जे जे पुरवठा अधिकारी किंवा जे अधिकारी या सर्व कामामध्ये सामील होते त्या सर्व लोकांवर तक्रार झाल्यानंतर किंवा त्यांच्यावर दंड वसूल झाल्यानंतर सुद्धा त्यांची इतरत्र कुठल्याही पद्धतीची बदली खरं म्हणजे करण्याची आवश्यकता होती, ती बदली झाली नाही. फक्त एका अधिकाऱ्याची 2 महिन्याकरता बदली झाली आणि परत विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून ती परत त्याला पूर्व त्याच ठिकाणी बदली झाली. अशा पद्धतीची सेटिंग आहे. याच्यामध्ये मायाश्री अॅग्रो इंडस्ट्रीज आहे, मायाश्री राईस इंडस्ट्रीज आहे, मायाश्री फूड इंडस्ट्रीज आहे, महालक्ष्मी अॅग्रो इंडस्ट्रीज आहे, जय अंबे राईस इंडस्ट्रीज आहे, सार्थक राईस इंडस्ट्रीज आहे आणि विशाल राईस मिल्स आहे. अशा अनेक ज्या राईस मिल्स ज्यांनी घोटाळा केलेला आहे आणि शासनाचा करोडो रुपयाचा पैशाचा त्यांनी अपहार केला, अशा पद्धतीची सेटिंग आहे. मंत्रालयापर्यंत यांचे धागेदोरे आहे आणि म्हणून याच्यामध्ये उच्चपदस्थ अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे. ज्यांच्यावर FIR दाखल झालेली आहे त्यांचा मुद्देमाल जो जप्त केलेला आहे शासनाच्या वतीनं, त्या तो मुद्देमाल आता जप्त केल्यानंतर तो त्या ठिकाणी खराब होऊन गेलेला आहे आणि परत तो जो जप्त केलेला तांदूळ आहे तो काही वापरण्यायोग्य नाही, खाण्यायोग्य नाही, निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि म्हणून तशा पद्धतीची तेवढी रक्कम या सर्व राईस मिलर्स धारकांकडून आपण वसूल करणार का, हा एक मुद्दा. सातत्याने या गडचिरोली जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जे पुरवठा अधिकारी आहेत, जे गेल्या अनेक वर्षापासून त्या पदावर कायम आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीचा हा घोटाळा त्या ठिकाणी होत आहे, यांची त्या ठिकाणी यांचं निलंबनाची कारवाई करून किंवा गरज पडल्यास त्यांच्या विरोधामध्ये जर कागदपत्र सादर झाले तर त्यांना आपण बडतर्फ करणार का? आणि दुसरी गोष्ट, कायमस्वरूपी अशा पद्धतीच्या या सर्व भरडाई मालकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घोटाळा होत आहे, त्यांच्यावर कायमस्वरूपी कारवाई करणार का? कारण एका इंडस्ट्रीवर त्या ठिकाणी कारवाई झाली तर तोच त्या ठिकाणी मालक, तोच प्रोपरायटर ही दुसरी कंपनी स्थापन करतो, दुसऱ्या नावाने त्या ठिकाणी अशा पद्धतीचं भरडाईचं काम शासनाकडून मिळवून घेतो आणि सातत्याने शासकीय गोदामाच्या माध्यमातून जे धान त्यांना भरडाई करता मिळतात ते धान हे खुल्या मार्केटमध्ये, काळ्या बाजारामध्ये त्या ठिकाणी जास्त पैसे देऊन ते विकण्याचं काम आणि इतर राज्यामधलं निकृष्ट दर्जाचा तांदूळ त्या ठिकाणी तो घेणे आणि शासकीय गोदामामध्ये जमा करणे आणि शासकीय गोदामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सार्वजनिक वितरण प्रणालीच्या माध्यमातून राशन दुकानदारांना त्या ठिकाणी हे त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे तांदूळ हे दिले जातात आणि सर्वसामान्य जनतेला त्या पद्धतीचा तांदूळ मिळतो. आणि म्हणून हे काही सोपं प्रकरण नाही आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की याची आपण चौकशी लावावी आणि या संदर्भामध्ये या सर्व विभागाच्या सर्व लोकांची आपण बैठक लावावी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आमच्याजवळ जितके कागदपत्र आहे या सर्वांचा लेखाजोखा आपण त्याची तपासणी करून त्या ठिकाणी तशा पद्धतीची कारवाई करावी आणि करोडो रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी यांची मुद्देमालासकट वसुली, तेवढ्या रकमेची वसुली आणि अशा पद्धतीचे प्रोपरायटर जे वारंवार वेगवेगळ्या कंपनीच्या नावाने शासकीय लोकांना नाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला आहे, काय ते दुसऱ्या नावाने परत कंपनी फॉर्म करून त्या ठिकाणी ते काम मिळवतात, तर कायमस्वरूपी याची उपाययोजना करणार का? आणि हा जो प्रॉब्लेम आहे, हा जो घोटाळा आहे हा केवळ एका जिल्ह्यापुरता मर्यादित नसून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आहे आणि म्हणून सर्व ठिकाणी तशा पद्धतीची उपाययोजना आपण करणार का, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
सदस्यांनी अतिशय महत्वाची लक्षवेधी इथे उपस्थित केली आहे. उत्तरामध्ये गडचिरोली जिल्ह्यामधील ज्या काही मिलधारकांनी शासनाची फसवणूक केलेली आहे किंवा चुकीच्या पद्धतीने कारवाई केलेली आहे त्यांच्यावरती आपण ज्या ज्या कारवाई केली त्याचा उल्लेख आपण इथे केलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, नक्कीच विषय हा गंभीर आहे हे मान्य करायला हवे. एकंदरीत गेल्या अनेक वर्षांपासून काही राईस मिलर्स जे आहेत ते ह्या व्यवसायामध्ये आहेत. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय ह्यांचं मोडस ऑपरेटिंग देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी सुरुवातच इथनं आहे की ज्यावेळेला शेतकऱ्याची नोंदणी करतो, शेतकऱ्यांची ज्यावेळेला नोंदणी होते, अध्यक्ष महोदय नक्कीच काही प्रमाणात अपव्यवहार याच्यामध्ये आहे. आणि रजिस्ट्रेशन पासूनच आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण केंद्र शासनाने आता ॲग्रीस्टॅक असेल त्याचा आपण कंपल्सरी करतोय, ई पीक नोंदणी असेल त्याला आपण अग्रेसररित्या आपण महाराष्ट्रामध्ये राबवायचा आपण प्रयत्न करतोय. त्याचं कारण असं आहे, एखादा शेतकरी किती उत्पन्न घेतोय ह्याचा रेकॉर्ड हा शासनाने असला पाहिजे, त्यासाठी आपण हे कंपल्सरी करतो. शेतकऱ्यांची नोंदणी रजिस्ट्रेशन करत असतानाच काही काही ठिकाणी असं आपल्याला आढळतंय की शेतकरी तिथे नाहीच आहे, त्याचे तिथे सातबारे घेतले जातात, मग त्याची तिथे नोंदणी केली जाते. आता ही पहिलीच पायरी आहे, पहिल्या पायरीच्या वेळेस अशा नक्की काही गोष्टी होत आहेत. आणि अध्यक्ष महोदय ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन नक्कीच, कारण शेवटी ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, ह्याच्यानंतर ते राईस तो मिलवरती आणला जातो, त्याचं ते जे काही व्यवहार केलं जातं त्यावेळेला देखील तिथे राईस तिथे प्रत्यक्षपणे न येणं, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आमच्या देखील निदर्शनामध्ये आलेल्या आहेत आणि नक्कीच आम्ही गांभीर्याने घेतलेल्या आहेत. आणि आपल्या लक्ष्मीच्या उत्तरामध्ये आपण असं देखील म्हटलं की आपण आता 2 कोटीचा आता एखाद्या मिल धारकावरती आपण जवळपास जे दोषी गिरणीधारक आहे त्याच्यावर आपण 2 कोटीचा आपण त्यांना दंड देखील आकारला, परंतु या माहिती घेतली असता हा देखील दंड भरलेला गेला नाही. म्हणजे अशा वेळेस अध्यक्ष नक्कीच लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ह्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल आणि जे पण दोषी असतील, सभापती महोदय आपल्या माध्यमातून मी सभागृहाला सांगू इच्छितो, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल, याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही आणि जे काही चौकशीच्या अंती जे काही आपल्याला अहवाल प्राप्त होईल त्यानुसार कारवाई केली जाईल.
अनिल परब.
सभापती महोदय, अभिजित वंजारी यांनी एक अतिशय महत्वाचा मुद्दा इथे मांडला आहे. अतिशय साधी गोष्ट आहे याच्यामध्ये की 2023-24 ला FIR झालेला आहे.
FIR झालाय, त्याच्यात अटक झाली, आता त्याच्यात चार्जशीट देखील पडलेली असेल, त्याच्यामुळे तुम्ही आता काय चौकशी करणार? ऑलरेडी त्याच्यात दोषारोप झाला, त्याचं आरोपपत्र पडलं, आता तुमच्या हातात काय? एक तर तुम्ही ह्या खात्याचे पण मंत्री आहात आणि गृह खात्याचे पण मंत्री आहात. सर्वसाधारण शेतकऱ्याला आणि सरकारला फसवण्याचं हे षडयंत्र आहे, ज्याच्यामध्ये शासकीय अधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये राईस मिलचे मालक आहेत. हा ऑर्गनाइज क्राईम आहे. ऑर्गनाइज क्राईम फक्त गुंडांना आणि दहशतवाद्यांना लागत नाही. ऑर्गनाइज क्राईम हा इसेन्शियल कमोडिटी ऍक्टच्या जे लोक भंग करतात त्यांना देखील लागतो. हा महत्वाचा विषय आहे, लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रश्न आहे. शेतकरी आयुष्य आपलं घालवतो आणि तिथे धान पिकवतो, त्याच्या धानाची ही तस्करी आहे. आणि त्याच्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न तुम्हाला असा आहे, याची चौकशी बिकशी कधी काय व्हायची ती झाली, तुम्ही सभागृहात पटलावर मान्य केलंय की याच्यामध्ये अपहार झालेला आहे, फसवणूक झालेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, याच्यामध्ये चार्जशीटमध्ये ज्यांची नावं आलेली आहेत, चौकशीमध्ये ज्यांची नावं आलेली आहेत, त्यांच्यावरती तुम्ही संघटित गुन्हेगारी म्हणजे मकोका कायद्याअंतर्गत तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार का? कारण त्याने दंड पण भरलेला नाहीये, तुम्हाला मोजतच नाहीयेत ते लोक. मग काय शासनाचा काय दरारा आहे की नाही? तुम्ही एवढे तरुण तडफदार गृह राज्यमंत्री तुम्हाला केलेलं आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे अन्न खातं आहे, दोन्ही खाते तुमच्याकडे आहेत. आज या पटलावरती तुम्ही उत्तर द्या, सरकारचा काय दरारा आहे ते, नाही तर आमचं म्हणणं असं आहे की या सगळ्यांना तुम्ही पाठीशी घालताय. आणि म्हणून माझी तुमच्याकडनं स्पेसिफिक मागणी आहे या सगळ्या लोकांवरती, कारण आता चौकशी करू, आम्ही चौकशी करू, नाही नाही, मी जर नाही झालं तर आम्हाला असं वाटतं ते लोक मंत्र्यांचं नाव घेतात, ते म्हणतात मंत्र्यालय तर वरपर्यंत पैसे द्यावे लागतात.
लोक मंत्र्याचंच नाव घेतात. हे सगळे राईस मिलर हे म्हणतात आमच्या मंत्र्यापर्यंत पोहोचा, आमचं कुणी काही बिघडवू शकत नाही असं.
आम्ही यांचं नाही म्हणत आहे, तरुण तडफदार मंत्री आहेत. अरे आम्ही काय म्हणतो, तरुण तडफदार मंत्री आहेत, त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, काहीतरी डॅशिंग निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे, तर त्यांच्याकडनं अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का?
त्यांना कळवा.
तुम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्न आहे का? माझा प्रश्न साधा, तुम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न आहे का?
परिणय फुके, आपण बसून बोलू नका.
ते मंत्री आहेत, जबाबदार आहेत, अरे शासनाचे ट्रस्टी आहेत ते, असं कसं म्हणू शकतो?
आपण प्रश्न विचारा. आपण प्रश्न विचारा.
मंत्री म्हणूनच जबाबदार राहणार.
म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, त्यांच्यावरती MCOC अंतर्गत कारवाई करणार का? कारण चौकशी वगैरे करण्याचा प्रश्न संपलेला आहे, FIR झालेला आहे, त्याच्या चार्जशीट पडलेली आहे, त्याच्यामुळे जे चार्जशीट मध्ये आलेले त्यांच्यावरती कारवाई करणार.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, ज्या कारवाईचा आपण इथे उल्लेख करताय, 2023ला आदिवासी विकास महामंडळातर्फे ही चौकशी केली गेली होती, समिती गठीत करून.
त्या अंती जे संबंधित अधिकारी होते प्रादेशिक व्यवस्थापकाला तिथे निलंबित केलं गेले.
नाही, माझा प्रश्न नाहीच आहे, माझा
आपला आपला स्पेसिफिक प्रश्न आहे की मकोका याच्यामध्ये लावावा अशी आपली मागणी आहे. नक्कीच अध्यक्षमध्ये या बाबतीमधल्या जर का शेवटी ते संघटित जे गुन्हेगारी असेल त्याला आपण मकोका लावतो, त्या बाबतीमध्ये देखील आपण चौकशी करून जर का मकोका लागत असेल तर 100% मकोका लावला जाईल. आणि अध्यक्षमध्ये आणि एकंदरीत खालच्या सभागृहामध्ये देखील सदर प्रश्न हा उपस्थित झाला होता. त्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांनी यामध्ये अधिवेशनाच्या काळामध्येच बैठक घ्यायचं देखील त्यांनी कबूल केलेलं आहे. या शेवटच्या आठवड्यामध्ये बैठक घेतली जाईल. त्या बैठकीमध्ये सन्माननीय सदस्यांनी ज्यांनी ज्यांनी ही लक्षवेधी मांडलेली आहे त्यांना त्या बैठकीमध्ये नक्की बोलावे आणि कोणाला या बैठकीमध्ये उपस्थित राहायचं असेल आपण मला आपली नावं द्या, सदर बैठकीमध्ये आपल्या देखील तिथं निमंत्रण दिलं जाईल.
परिणय फुके.